श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. मृत्यूनंतर आपल्याला कोणीही विसरू नये. आपण कायम सर्वांच्या, किमान जवळच्या नातलगांच्या तरी आठवणीत राहावे असे प्रत्येक मनुष्याला वाटते. पण तसे होते का? ऐकूया श्री प्रसाद कुळकर्णी लिखित जन पळभर म्हणतील हाय हाय या लेखातून. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. या कवितेमध्ये कविवर्य भारा तांबे यांनी जगातून गेलेल्या व्यक्तींच्या पश्चात काय परिस्थिती निर्माण होते त्याचं अगदी यथार्थ वर्णन केलेलं आहे. या कवितेत एक कडवं आहे. सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या कामी लागतील, उठतील बसतील हसुनी खिदळतील, मी जाता त्यांचे काय जाय. हे अगदी तंतोतंत खरं आहे. कुणाच्या घरी मृत्यू झालाय असं कळल्यावर आपण त्या व्यक्तीच्या किती जवळचे आहोत त्या प्रमाणात आपल्याला दुःख होतं. व्यक्ती अगदी जवळच्या नात्यातली असेल तर नक्कीच वाईट वाटतं, परंतु त्या वाईट वाटण्यातही कमी जास्त प्रमाण असतं. समजा गेलेली व्यक्ती वयस्कर असेल किंवा अनेक वर्ष अंथरुणाला खिळलेली असेल तर सुटली बिचारी हा सूर असतो. तर अगदी तरुण वयात अपघाताने, अचानक काही कारणाने अथवा सध्याच्या कोरोना संसर्गामुळे मृत्यू झाला असेल तर वाईट वाटण्याचं प्रमाण जरा जास्त असतं.
अरे रे, फारच वाईट झालं, हा सूर असतो. हे झालं जवळच्या व्यक्तींबाबत. पण ओळखीचे, इमारतीत किंवा आजूबाजूला राहणारे, परिचित असे अनेक विभाग असतात. इथे वाईट वाटण्याचं प्रमाण अल्प असतं आणि माणूस मात्र चांगला होता हो, हा सूर असतो. कारण त्यावेळी गेलेली व्यक्ती कितीही वाईट, खत्रूड स्वभावाची, नकोशी वाटणारी असली तरी गेलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलू नये या भूमिकेतून हे बोललं जातं. आता मृत व्यक्ती किती जवळची, लांबची यावर तिथे पोहोचण्याचं प्रमाणही अवलंबून असतं. म्हणजे जवळची असेल तर आपली सगळी कामं तिथेच टाकून आपण धाव घेतो. एखादी परिचित व्यक्ती गेल्याचं ज्याला पहिल्यांदा कळतं त्याला तिथे पोहोचल्यावर जाणवतं की अजून कुणीच आलेलं नाहीये आणि तो मात्र आयताच तिथे जाऊन अडकतो. आपला पूर्ण दिवस तर आता गेलाच असा विचार करत तो गेलेल्या व्यक्तीच्या परिचयाच्या सगळ्यांना ती दुःखद बातमी कळवून आपला जीव शांत करून घेतो. ही बातमी कळल्यावर प्रत्येकजण साधारण वेळ विचारून घेतो आणि कळलेल्या वेळेत अजून एक तासभर मिळवून तिथे पोहोचायचं ठरवतो. व्यवस्थित पोटोबा करूनच जाऊया, म्हणजे कितीही वेळ लागला तरी हरकत नाही असा विचार करून आणि प्रत्यक्षात तसंच करून तिथे पोहोचताच आपल्याला कळलं तसा लगेच निघालो असा भाव चेहऱ्यावर आणि बोलण्यातून प्रत्येकजण दाखवत असतो. बोलता बोलता तरी अजून किती वेळ लागणार आहे हे सुद्धा आडून आडून विचारून घेतलं जातं. जो सगळ्यात आधी पोहोचलेला असतो तो बिचारा येणाऱ्या प्रत्येकाच्या प्रश्नांना तोंड देत इथून कधी सुटायला मिळते या विचारात असतो. मृत व्यक्तीचे लांबचे, जवळचे, जवळपास राहणारे नातलग येऊन आणि हाताची घडी घालून 3-3 4-4च्या समूहाने उभे असतात. सुरुवातीला अचानक कसं, आजारी होते का, माझी महिन्यापूर्वीच भेट झाली होती, अशा चौकशीवरून एका पायावरचा जोर दुसऱ्यावर टाकत हळूहळू राजकारण, जगाची सद्यस्थिती, भ्रष्टाचार, आपल्या ऑफिसमधली स्थिती, रस्त्यावरचा ट्रॅफिक, महागाई अशा अनेक विषयांवर चर्चा करत सगळा हरामखोरांचा कारभार आहे या टप्प्यावर येऊन चर्चा थांबते. चर्चेतून बाहेर येत पुन्हा एकदा अंदाज घेतला जातो. तेव्हा कळतं की मृत व्यक्तीचं कुणीतरी सख्ख किंवा आते मामेपैकी यायचं असतं आणि त्यांचा खूप जीव होता या सबबीवर घरचे थांबलेले असतात.
प्रत्येकजण घड्याळावर किंवा मोबाईलवर नजर टाकतो. दुपार व्हायला लागलेली असते. अनेकांच्या तोंडातून चुकचुकल्याचा आवाज म्हटलं तर वैतागून आणि म्हटलं तर सहज बाहेर पडतो आणि आटपा लवकर असं मनातल्या मनात म्हणत मोबाईल बाहेर काढला जातो आणि सगळी मंडळी आपापल्या भ्रमणध्वनीमध्ये चॅटिंग करण्यात गढून जातात. ऑनलाईन दिसताच घरून मेसेज येतो, आटोपलं की नाही? आंघोळीचं पाणी काढून ठेवू का? अगं कसलं आटोपतंय, अजून 2-3 तास जातील. तुम्हाला म्हटलं होतं मी फक्त भेटून या म्हणून. अगं असं असं एकदम कसं निघणार? क्या यार, ऑफिस में सब ओके ना? क्या हुआ, आज आया नहीं? वाइफ के साथ मजे कर रहा है क्या? नहीं यार, कल बताता हूं. अहो जरा लांबच उभे राहा इतरांपासून, कोरोना गेला नाहीये माहितीये ना? असं प्रत्येकाचं कुणा ना कुणाबरोबर चॅटिंग सुरू असतं. आता उन्हाचा कडाकाही वाढलेला असतो. प्रत्येक जण नजर आणि मान उंच करून गेलेल्या व्यक्तीच्या घरातलं कुणी दिसलं की चेहऱ्यावर शक्य तेवढं दुःख आणून मोबाईल लपवत अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत असतो. अनेकदा बिल्डिंगमधले कुणी सहृदयी खुर्च्यांची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. अगदी क्वचित प्रसंगी चहाचीही व्यवस्था होते. मंडळी वाटच पाहत असतात. इतका वेळ उभं राहून किंवा कुठेतरी बूट टेकवून पाय तुटायलाच आलेले असतात. म्हाताऱ्या लोकांना पाहिल्या न पाहिल्यासारखं करून पटापट खुर्च्या अडवल्या जातात. जसजशी दुपारही टळायला लागते तसतशी पोटातली भूक वाढायला लागलेली असते. काही चाणाक्ष लोकांनी आधीच जवळचे हॉटेल किंवा गाडीवर जाऊन क्षुधा शांती केलेली असते. सकाळी येताना रिचवलेला पोटातील कोटा कधीच रिकामा झालेला असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या प्रयत्नपूर्वक बाळगलेल्या दुःखी मुखावर आता कंटाळा, त्रास, वैताग आणि भुकेने ताटकळलेले भाव दाटून आलेले असतात. जवळच्या चहा स्टॉलचा धंदा आज तेजीत असतो. इतक्यात ज्यांच्यासाठी नेणं खोळंबलेलं असतं ते अवतरतात आणि मंडळी सुटकेचा निश्वास टाकतात. आत्ता आलेली मंडळी आत शिरत असताना सगळ्यांच्या विविध भावांच्या नजरा त्यांच्या पाठीवर अक्षरशः खिळलेल्या असतात. सगळीकडची मरगळ जाऊन थोडा उत्साह संचारतो. अर्थात हा उत्साह आता लवकर सुटका होणार याचा असतो. या सगळ्यात अंत्ययात्रेची तयारी करणारी मंडळी कुठेही लक्ष न देता आपलं काम मनापासून करत असतात. त्यांच्यातली एक ज्येष्ठ व्यक्ती या सगळ्यावर बारीक लक्ष ठेवून सूचना देत असते आणि तिच्या सूचनेनुसार सगळं काम होत असतं. प्रत्येक गोष्ट झाल्यावर ती व्यक्ती आपल्या हाताने त्याला फायनल टच देत असते. संपूर्ण तयारी करून ती व्यक्ती आपल्याकडून तयारी पूर्ण झाल्याचं कळवते आणि घरातल्या मंडळींना ग्रीन सिग्नल मिळतो.
मग मात्र फार वेळ न दवडता गेलेल्या व्यक्तीला खाली आणलं जातं. रडण्याचा आर्त स्वर उमटतो. खाली आणताच ती ज्येष्ठ व्यक्ती सगळ्या गोष्टींचा पुन्हा ताबा घेते आणि आपल्या सहकाऱ्यांसह मृत व्यक्तीला तिरडीवर नेमक्या दिशेने आणि पद्धतीने व्यवस्थितपणे जोडून टाकते. आपल्याकडे निधन झालं की ती व्यक्ती देवयोनीत गेली अशी समजूत आहे. जिथून ती आली तिथे ती परत गेली असं समजलं जातं. हार घालून पाया पडण्याची गडबड उडते. सुरुवातीला मोठ्या जाड हारांपासून अखेर गुरुवारी देवाच्या तसबिरीला घालण्याच्या हारांपर्यंत मृत व्यक्तीला सजवलं जातं. अखेर एकदाची तिरडी उचलली जाते. मग कुणी स्वतःच्या स्कूटरवरून तर कुणी कुणाच्या मागे बसून, कुणाच्या गाडीतून, कुणी ऑटो पकडून पुढे होतात, तर कुणी सरळ घरचा रस्ता पकडतात. स्मशानात पोहोचल्यावरही तासभर मोडतोच. अखेर मृत शरीराला अग्नी दिला जातो आणि अंतिम कार्य करणाऱ्या व्यक्तीला भेटून सगळे भराभरा आपापल्या मार्गाला लागतात. मृतांच्या घरची मंडळी वगळता इतर लोकांसाठी गेलेल्या व्यक्तीचा विषय तिथेच संपतो. तसंही परदुःख शीतलच असतं म्हणा. स्मशानाच्या बाहेर सगळं जग आपापल्या दुनियेत मग्न असतं. सायंकाळ होते, रात्र होते आणि दुसरा दिवस उजाडतो. अगदी सगळं सगळं नित्यनेमाने सुरू होतं. नव्या दिवशी इतक्या नवनवीन गोष्टी समोर येतात की ही दुःखद घटना सगळे कधीच विसरून गेलेले असतात. आणि भारा तांबे यांच्या ओळी आठवतात. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे अपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराय. अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे, हरिदूता का विन्मुख व्हावे, का जिरवू नये शांतीत काय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. श्रोते हो, ऐकलात ना हा लेख? ऐकून प्रखर वास्तवतेची जाणीव नक्कीच झाली असेल की कवी भारा तांबे यांनी म्हटल्याप्रमाणे जन पळभर म्हणतील हाय हाय. घटकाभर देखील आपल्यासाठी जग थांबू शकत नाही आणि तेही बरोबरच आहे ना. म्हणूनच तर जगाचे रहाटगाडगे चालत आहे, नाही तर ते केव्हाच थांबले असते, खरे ना? धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.